माझं पुन्हा आव्हान आहे की त्यांनी आपलं खातं उघडावं कुठे ना कुठे महाराष्ट्रामध्ये, उघडून दाखवावं. ते पुन्हा आपल्याला सांगतो, लोक त्यांना अजिबात त्यांना मतदान करणार नाही.
खडसेंचं नाव या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे.
खासदारांनी
एकनाथ खडसेंचं पहिले यादी जळगाव लोकसभा.
काय काय
एकनाथ खडसेंचं नाव पहिले यादीमध्ये डिक्लेअर झालेलं आहे रावेर लोकसभेसाठी.
हो खरं झालं नाही, मला माहिती नाही. बाई झालं.
आणि भाऊ.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. एकनाथ खडसेंनी त्या ठिकाणी निवडणूक लढावी, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी प्रयत्न जरूर करावेत, कारण शेवटी त्यांना पदं पाहिजे असतात त्यांना सगळ्यांना घरामध्ये, त्यांना त्याबद्दल काही वादच नाही आहे. त्यामुळे माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांनी आता फिरावं आणि निवडून देऊन दाखवावं.
तुम्ही एक आव्हान दिलं होतं ठाकरे गटाला की एक तरी जागा निवडून दाखवावी.
मी खातं उघडणं म्हणजे काही असतं, खातं उघडणं म्हणजे तेच असतं.
जळगाव जळगाव
खातं उघडणं मी काय म्हणतोय, एक जरी आलं तरी खातं उघडतं. मी आता काय सांगितलं आपल्याला,
तुमच्या तुमच्या विरुद्ध भाऊ जळगाव लोकसभेची जागा ठाकरे गटाच लढणार आहे आता, त्यांना ती मिळाली जागा.
चांगलं आहे ना, मग मी कुठे काय म्हणतोय. आता खडसे साहेब कुठून लढतायत तर राष्ट्रवादी म्हणतायत, जळगाव दिली का त्यांना, त्यांनी लढावं, ठाकरे गटाने लढावं.
रावेर लोकसभा. जळगाव ठाकरे गटात.
मी महाराष्ट्रात म्हणतोय, दुसरं जळगावचं म्हणत नाहीये. मी खातं उघडावं म्हणजे एक तरी जागा निवडून येतं असा असाच होतो. माझं पुन्हा आव्हान आहे की त्यांनी आपलं खातं उघडावं कुठे ना कुठे महाराष्ट्रामध्ये, उघडून दाखवावं. ते पुन्हा आपल्याला सांगतो, लोक त्यांना अजिबात त्यांना मतदान करणार नाहीत, मतदार त्यांना मतदान करायला तयार नाही. ज्या पद्धतीने त्यांनी एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमच्याशी घातपात केलेला आहे, ज्या आपल्या सगळ्या मूल तत्वांना त्यांनी तिलांजली दिलेली आहे, आयडिओलॉजीला तिलांजली दिलेली आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या आयडिओलॉजीला तिलांजली दिलेली आहे, त्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी नाही. त्यांचे नेते सुद्धा निघून गेलेले आहेत, आमदार खासदार निघून गेलेले आहेत, त्यांचे प्रमुख पदाधिकारी निघून गेले त्यांना सोडून, आणि आता मतदारही त्यांच्यासोबत नाही. मी आपल्याला सांगतो, मतदार त्यांच्यासोबत नाही आहे आणि म्हणून त्यांनी खातं उघडून दाखवावं, एवढंच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.